नमस्कार भोकरदन मतदार बंधू भगिनींनो, मी भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक आठ जागा क्रमांक अ मधून माझी पत्नी पद्मिनीबाई शामराव दांडगे व जागा क्रमांक आठ ब मधून मी शामराव भिकाजी दांडगे, दोघं पती पत्नी आम्ही उभे आहोत. मित्र, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार या गटामार्फत उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आम्ही जे उमेदवारी दाखल करून जनतेचा विश्वास आमच्यावर आहे, आमचा विजय होणार यात तीळ मात्र शंका नाही. आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही सर्वप्रथम आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वात पहिला प्रश्न आम्ही पाण्याचा सोडवणार आहे. एक दिवसाआड पाणी येण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये प्रयत्न करू. त्याचप्रमाणे एक पर्यायी व्यवस्था म्हणून विंधन विहिरीचे खोदकाम करून त्यावर सौर ऊर्जेवर पंप बसवण्यात येईल व ती एक पर्यायी व्यवस्था त्या तिथल्या नागरिकांना करून देण्यात येईल. त्यानंतर वार्ड क्रमांक आठमध्ये रस्ते, पाणी, साफसफाई, लाईट या ज्या मूलभूत गरजा आहेत नागरिकांच्या, मतदारांच्या, त्या आम्ही पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक आठ मधील समाजसेवक, माजी नगरसेवक आदरणीय पैगंबरवासी सईद कादरी साहेब हे एक अत्यंत व्यक्तिमत्व, एक कार्यकुशल होतं. त्यांच्या नावानं आम्ही प्रभाग क्रमांक आठ मध्ये सामाजिक सभागृह बांधण्यासाठी सर्वप्रथम प्रयत्न करू. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची सुशोभीकरण जालना रोड रस्त्यामध्ये घेण्यासाठी प्रयत्न करू व त्या स्मारकाचं सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही सर्वप्रथम प्रयत्न करू. त्याचप्रमाणे बुद्धविहाराचं जे वाल कंपाऊंड आहे त्या वाल कंपाऊंडसाठी आणि त्याच्या अंतर्गत जी काही विकास कामं आहेत ती करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि काही योजना आमच्या ज्या मनात आहे त्या आम्ही राबवणार आहोत. भोकरदन नगर परिषदमध्ये ज्या सेवानिवृत्त महिला सफाई कामगार आहेत त्यांना अजून कोणाला पेन्शन लागू नाही, कोणाची जे काही थकबाकी आहे ती नगरपालिकेने दिलेली नाही, ती देण्यासाठी प्रथम प्रयत्न करणार आहेत. त्याचप्रमाणे जे सफाई कामगार आहेत डेली वेजेसवर आहेत, गुत्तेदारी पद्धतीने आहे, जी ज्यांची वय होत आहेत, जे एजबार होत आहेत, अशा लोकांचं कायम सेवेमध्ये करण्यासाठी, प्रमोशन करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि सफाई कामगारांना व सफाई महिला कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वप्रथम मी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे मी ही जी निधी आणणार आहोत तर आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खातं आहे. खात्री आहे की आमच्या या प्रकल्पाला जी काही निधी असेल ती आम्ही अजितदादा पवार यांच्याकडे जाऊन विशेष निधी म्हणून मंजूर करून घेऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये ज्या काही सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतो, प्रमाणपत्र असतील, ना हरकत प्रमाणपत्र असतील, या ज्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जे टपरीधारकांना उठवण्यात आलेलं आहे त्या टपरीधारकाचा एक जिवंत प्रश्न आहे, ज्यांचे पोट हातावर होते, अशा लोक अशी जी टपरीधारक आहे ही व्यवसाय त्यांची बुडालेले आहे, त्यांच्यावर कुटुंब आधारित आहे, अशांना नगरपालिकेनं बांधलेले गाळे अनामत रक्कम न भरता ही त्यांना देण्यात येईल अशी एक आम्ही ग्वाही देतो आणि तो प्रश्न मी धसास लावेल असा आत्मविश्वास आहे. अशा प्रकारचे भोकरदन शहराचा विकास करण्यासाठी मी प्रयत्न करील. तरी मला भोकरदनच्या प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांनी आम्हाला मतदान करून विजयी करावं व आपली सेवा करण्याची संधी द्यावी. मागील बॉडीच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक जो आज आठ आहे तो मागे सात होता. त्याचप्रमाणे बाबू जगजीवनराम नगर येथील दलित वस्तीचा वा राखीव वार्ड होता. या दोन्ही वार्डामध्ये दलित वस्तीच्या निधीमधून काम करण्यात आलेले नाही. त्यामध्ये जो निधी होता जवळपास तीन कोटी रुपये हे मागील ज्या नगरपालिकेत जे अध्यक्ष होते यांनी परस्पर वळवला आणि जिथे नको तिथे त्यांनी कामं केले, जिथे करायला पाहिजे तिथे त्यांनी कामं केले नाही. आणि ह्या निधीच्या बाबत मागची मागील जे आरक्षित पदावर निवडून आलेले नगरसेवक होते यांनी एक, एक शब्दही त्या अध्यक्षांना बोलले नाही किंवा तो निधी नगरपालिकेत खर्च करावा असं कधी त्यांच्या पाठीमागं त्यांनी आग्रह धरला नाही किंवा त्या अध्यक्षांनी या दोघांना टाळून हा निधी परस्पर वर्ग केला. आणि मी यावेळेला जो दलित वस्तीचा निधी राहील तो त्या दलित वस्तीमध्येच खर्च खर्च करण्यात येईल, तो इतरत्र खर्च करणार नाही अशी ग्वाही देतो.
काल मी बाईट ऐकली माननीय राजाभाऊ देशमुख यांची, त्यामध्ये त्यांनी जसा एक उल्लेख केलेला आहे की खासदार साहेबांनी त्यांच्या शाळेकडे दोन कोटी रुपयाचा रोड टाकला आणि जी भिंत बांधली <clears throat> Jalna रोडच्या लगत ती जवळजवळ पाच कोटीची बांधली आणि हा नगरपालिकेचा पैसा आहे. त्यांनी जसा पैसा वर्ग केला त्याच पद्धतीनं राजाभाऊ देशमुख यांनी सुद्धा चौदाव्या वित्त आयोगाचा पैसा हा त्यांनी वर्ग केला आणि त्यांच्या शेतामध्ये त्यांनी पाईपलाईन करून घेतलेली, हे ते सांगताना का विसरले असा एक प्रश्न माझ्या मनात पडला. आणि म्हणून मला अशी विनंती आहे की आपण नागरिकांनी जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही शहराचा विकास करण्यासाठी हातभार लावू. त्याच पद्धतीनं वार्ड क्रमांक आठचं चांगल्या प्रकारे नियोजन करून वार्ड क्रमांकाच्या नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू एवढी ग्वाही देतो आणि आम्हाला एक मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो. नमस्कार, जय भीम, आदाब, सलाम.